केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. मुंबईतल्या जागांचे आता आढावा घेतील, त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील, नेत्यांशी चर्चा करतील, कानमंत्र देतील, कारण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा त्यांचा महत्त्वाचा आहे. मात्र दुसरीकडे भाजपाच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांचा अजब प्रताप समोर आलेला आहे. शहांच्या बैठकीसाठी बनावट ओळखपत्र बनवण्यात आल्याची माहिती समोर येते. बनावट ओळखपत्राच्या आधारे सुरक्षा छेदण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, तर पोलिसांनी 4 कार्यकर्त्यांना तंबी देऊन सोडल्याची माहिती समोर येते. तर भाजपाच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांचा अजब प्रताप समोर आल्याचं पाहायला मिळालंय. शहांच्या बैठकीसाठी कार्यकर्त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलं. बनावट ओळखपत्राच्या आधारे सुरक्षा छेदण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पोलिसांनी 4 कार्यकर्त्यांना तंबी देऊन सोडल्याची माहिती समोर येते. केंद्रीय गृहमंत्री पुन्हा एकदा महाराष्ट्रात येत आहेत. मुंबईवर त्यांचं विशेष लक्ष असणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा त्यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आता भाजपानं विधानसभा निवडणुकीच्या आधीच, मात्र विधानसभा निवडणुकीची घोषणाही झालेली नाहीये, मात्र तत्पूर्वीच भाजपाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah असो, यांचे महाराष्ट्रातले दौरे हे वाढताना पाहायला मिळत आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी Amit Shah घेताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर नेत्यांच्याही भेटीगाठी घेणार आहेत, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कानमंत्र देणार आहेत. मात्र दुसरीकडे शहांच्या बैठकीत जाण्यासाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अजब प्रकार केल्याचा समोर आलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah 2 दिवस मुंबई दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं मुंबईतील भाजप कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा ते उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं तर थोड्या वेळात ते कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उपस्थित देखील झालेले आहेत आणि सर्व नेते भाजपचे या ठिकाणी उपस्थित झाले.
जी
तसे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे देखील मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत. पण आपण बघितलं आणि सर्व कार्यकर्त्यांना आयडी देण्यात आलेला आहे भाजपकडून. तर त्या कोणत्या कार्यकर्त्यांना मेळाव्याला आयडी देण्यात आलेला नाही, त्यांनी बोगस आयडी बनवून घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण पोलिसांकडून त्यांना तंबी देण्यात आलेली आहे आणि त्यांना सभागृह बाहेर काढण्यात आलेला आहे.
जी
आणि आपण बघितलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. तसंच आपण बघितलं तर शक्ती प्रदर्शन एक प्रकारे भाजपकडून करण्यात आलेलं आहे, कारण की आगामी विधानसभेच्या
पोलिसांकडून कसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे मनोज? आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या Amit Shah भेटीगाठी घेणार आहेत, कानमंत्र देणार आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा कितपत त्यांचा महत्त्वाचा आहे?
प्रज्ञा,
मनोज, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा बोला बोला.
जी मनोज, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी दौरे वाढताना पाहायला मिळत आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्याने महाराष्ट्रात येताना दिसत आहेत. मुंबईवर विशेष लक्ष Amit Shah आंचं आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर लोकसभेमध्ये ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये भाजपचा पराभव झालेला, महायुतीचा पराभव झालेला, तो भरून काढण्यासाठी आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा महाराष्ट्राचा दौरा तसंच मुंबईचा दौरा हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे.
जी
आपण बघितलं मागच्या काही आठवड्यामध्ये Amit Shah हे मुंबईमध्ये आलेले आणि पंतप्रधान देखील मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये येऊन गेलेले आणि आता परत महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान यांचा दौरा आहे. तसंच आपण बघितलं तर Amit Shah यांचा देखील दौरा आणि त्यामध्ये आपण बघितलं आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झालेली आहे भाजपकडनं आणि यंदा विजय प्राप्त करायचा आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न हे भाजपकडनं केले जात आहेत आणि त्यासाठी.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.